बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली. हे प्रकरण आता चांगलंच तापलंय. या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची देखील मागणी होतीये. जोपर्यंत संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी आहे. या प्रकरणात आज सर्व पक्ष नेत्यांनी राज्यपालांची भेट घेतली. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी राज्यपालांकडे सर्व पक्षीय नेत्यांनी केली. या प्रकरणात दबाव वाढत आहे. याच दरम्यान एक मोठी घडामोड पडद्यामागून सुरू आहे. मंत्री धनंजय मुंडे हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीसाठी पोहोचलेत. धनंजय मुंडे हे अजितदादांच्या मंत्रालयातील दालनात त्यांच्या भेटीसाठी पोहोचले. दोन्ही नेत्यांमध्ये बंद दारात चर्चा सुरू आहे. अजित पवार आता या प्रकरणात नेमका काय निर्णय घेणार, दोन्ही नेत्यांमध्ये काय चर्चा झाली याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. दरम्यान आज सर्वपक्षीय नेत्यांकडून राज्यपालांची भेट घेत धनंजय मुंडे यांचा राजीनामा कोणत्याही परिस्थितीत घ्यावा अशी मागणीच लावून धरली आहे. या प्रकरणात आपण लक्ष घालू असं आश्वासन देखील राज्यपालांकडून देण्यात आलं. आता उद्या सर्वजण मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेणार आहेत अशी माहिती आमदार सुरेश धस यांनी दिली आहे. त्यानंतर आता धनंजय मुंडे हे अजित पवार यांच्या भेटीसाठी पोहोचले. भाजप आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणात सुरुवातीपासूनच आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांच्याकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होते. एवढंच नाही तर अजित पवार हे धनंजय मुंडे यांना पाठीशी घालतायत असा आरोपही यावेळी सुरेश धस यांनी केलाय. त्यामुळे आता हे प्रकरण आणखी तापण्याची शक्यता आहे. अजित पवार धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. तेव्हा आगामी काळात काय काय राजकीय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.